महाविकास आघाडीची आज जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक पार पडली. मुंबईतल्या फोर सीझन हॉटेलमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष Sharad Pawar, त्याचप्रमाणे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackarey आणि Congress चे नेते बाळासाहेब थोरात, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, त्याचबरोबर पृथ्वीराज चव्हाण आणि ठाकरे गटाचे प्रवक्ते Sanjay Raut हे उपस्थित होते. तर महाविकास आघाडीमध्ये नव्याने सामील झालेल्या वंचितचे Prakash Ambedkar हे सुद्धा या बैठकीसाठी हजर राहिले होते. आज या जागा वाटपाबाबत अंतिम तोडगा निघेल असं वाटत होतं, परंतु अद्याप जी आहे ती चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत सुद्धा जो आहे तो जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये. एकंदरीतच या बैठकीत काय घडलं याबाबत Sanjay Raut यांनी जेव्हा माध्यमांशी प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांनी असं सांगितलं की Prakash Ambedkar यांचं एका गोष्टीचं पूर्णपणे समाधान झालेलं आहे की त्यांना मोदींची जी हुकुमशाही आहे ते उलटवून टाकायचे आहे आणि त्यामुळे ते आमच्या सोबत आहेत. जागा वाटपामध्ये कुठलेही मतभेद नाहीये, अगदी एका जागेवरून सुद्धा मतभेद नाहीये. कारण आपण सुरुवातीलाच बघितलं तर अशा बातम्या येत होत्या की वंचितकडनं जो आहे तो 27 जागांचा प्रस्ताव जो आहे तो महाविकास आघाडीला देण्यात आलेला आहे. पण यावर खुद्द Prakash Ambedkar यांनी सुद्धा असं सांगितलं की आम्ही महाविकास आघाडीमध्ये नव्हतो तेव्हा असं आमची तयारी सुरू होती, परंतु आता आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहे. परंतु कालच एका सभेत बोलताना वंचितचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी असं ठरवलं की 15 जागांवरून जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये मतभेद आहे, त्यामुळे आधी महाविकास आघाडीचं ठरल्यानंतरच आम्ही जो आहे तो आमचा प्रस्ताव देऊ. आणि आजच्या बैठकीत सुद्धा जेव्हा Prakash Ambedkar या बैठकीला आले त्यानंतर मधूनच ते आहे ते बैठकीमधून बाहेर पडले. यावेळेस जेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला त्यावेळेस आंबेडकरांनी सांगितलं की जी आहे ती चर्चा सुरू आहे, जे वरिष्ठ आहेत ते तुम्हाला ब्रीफिंग करतील, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाहीये. महाविकास आघाडीतील जे इतर पक्ष आहेत त्यांच्यामध्ये ठरल्यानंतर आम्ही जो आहे तो आमचा प्रस्ताव देऊ. तर Sanjay Raut यांनी माध्यमांशी बोलताना जी आहे कुठल्याही जागेवरती मतभेद नाहीये, एकंदरीतच जी सगळ्या चर्चा जी आहे ती अतिशय सकारात्मक सुरू आहे आणि लवकरच आमचे तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते या संदर्भात जे आहे ते जागा वाटप जाहीर करतील. नक्की Prakash Ambedkar आणि Sanjay Raut हे दोन्ही काय म्हणाल आपण पाहूयात.
त्यामधलं मी असलं अजून त्याच्यामध्ये काहीही हे नाहीये. नेक्स्ट मीटिंग मध्ये सगळ्या गोष्टी ठरतील असं.
सर, क्या आप मीटिंग कधी होणार है? सर, पॉजिटिव था, सर, पॉजिटिव था आज की बैठक सर आपकी लिहाज से पॉजिटिव था।
सकारात्मक चर्चा झाली.
माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला काय दिसतंय?
आप बताइए नजर आ रहे
माझ्या चेहऱ्यावर ठीक, thank you,
पुढची बैठक कधी?
कळवू ना आम्ही, कळवू ना.
एक मिनिट, एक मिनिट सर, एक मिनिट.
कळेल, कळेल.
एक प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावावर सुद्धा चर्चा झाली आणि आमच्या सगळ्यांची भूमिका आहे की आमच्या तीन पक्षांबरोबरच प्रकाश आंबेडकरांची बहुजन वंचित आघाडी हा महत्त्वाचा घटक सुद्धा महाविकास आघाडीमध्ये आमच्याबरोबर एकत्र असावा आणि आम्ही एकत्रितपणे महाराष्ट्रात निवडणुकींना सामोरं जावं हे ठरलेलं आहे.
आमचा.
तर आपण बघितलं Prakash Ambedkar आणि Sanjay Raut यांनी माध्यमांशी बोलताना एकंदरीतच जागा वाटप जे आहे ते अद्याप सुरू आहे आणि या संदर्भात वरिष्ठ नेते जे आहेत ते जागा वाटपासंदर्भातला अंतिम निर्णय जाहीर करतील असं या दोन्ही नेत्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत सुद्धा जो आहे तो महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला नाहीये हे मात्र नक्की.